Welcome to my channel Nitin Trekker 7474. आज आपण आहोत लातूर शहरामध्ये. लातूरमधले चार किल्ले आपल्याला आज करायचे आहेत: औसा, उदगीर, धर्मपुरी आणि Dharur. Welcome to my channel Nitin Trekkers 7474. मित्रांनो, आपण आज बीड जिल्ह्यातील धारूर किल्ल्यावर आलो आहोत.
मित्रांनो, धारूर हा किल्ला बीड जिल्ह्यातील गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला आहे. बीड जिल्ह्यातील धारूर हे महत्त्वाचे शहर आहे. सातवाहनांच्या काळापासून एक संपन्न व्यापारी पेठ म्हणून हे शहर प्रसिद्ध होते. राष्ट्रकुटांच्या काळात शहराचे संरक्षण करण्यासाठी महादुर्ग नावाचा किल्ला बांधण्यात आला. त्या किल्ल्यात भर घालून त्यानंतरच्या राज्यकर्त्यांनी या किल्ल्यात नवीन बांधकामे केली, किल्ला मजबूत केला. धारूर किल्ला हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात असल्यामुळे स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत नांदता होता. त्यामुळे आजही किल्ला व त्यातील अवशेष बऱ्यापैकी साबूत आहेत. धारूर किल्ल्याबरोबरच अंबेजोगाईचे मंदिर, लेणी, धर्मपुरीचा किल्ला व प्राचीन केदारेश्वर मंदिर हे ऐतिहासिक ठिकाण स्वतःचे वाहन असल्यास एका दिवसात पाहता येतात. प्रतिष्ठान पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राज्यातील सर्व रस्ते राजधानीकडे जातात. त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या धारूर गावाची बाजारपेठ भरभराटीस आली. पुढील काळात या भागावर वर्चस्व असणाऱ्या राष्ट्रकुटांनी धारूरचा येथे किल्ला बांधला. महादुर्ग नावाने हा किल्ला त्यावेळी ओळखला जात असे. त्यावेळी साधे दगड एकमेकांवर रचून या गडाची तटबंदी बांधण्यात आली.
राष्ट्रकूट राजा गोविंद याच्या एका दानपत्रात धारूर अशी नोंद आहे. त्यानंतर चालुक्य, देवगिरीचे यादव यांची सत्ता या भागावर होती. यादवांचा शेवट झाल्यावर बहमनी काळात धारूर हे व्यापारी केंद्र म्हणून भरभराटीस आले. बहामनी घराण्याचा ९वा राजा महम्मदशहा बहामनी याने 22 सप्टेंबर 1422मध्ये गुलबर्ग्याची राजधानी बिदरला हलवली. बिदर हे राजधानीचे ठिकाण असल्यामुळे त्या काळात उदगीरचे महत्त्व वाढले. इसवी सन 1526मध्ये बहमनी राजाचे विघटन होऊन 5 शाह्या उदयास आल्या. त्यापैकी औसा येथील सुभेदार कासिम बरीद याने बरीदशहाची स्थापना केली. बिदर ही राजधानी असल्यामुळे बरीदशहाची राज्यातील धारूर, उदगीर, औसा, कंधार हे प्रमुख किल्ले होते. बरीदशाहीच्या सीमा आदिलशाही, निजामशाही व कुतुबशाही या 3 शाह्यांना लागून होत्या. बरीदशाही नष्ट करण्यासाठी या तीनही शाह्यांनी प्रयत्न केले. त्यामुळेच त्यानंतरच्या काळात या किल्ल्यांच्या परिघात अनेक लढाया झाल्या. पन्हाळ्याच्या युद्धाच्या वेळी शिवाजी महाराज व नेताजी पालकर यांच्यात झालेल्या मतभेदानंतर नेताजी पालकर मोगलांना जाऊन मिळाला. त्यानंतर नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात राहत होते. शिवाजी महाराजांनी आग्र्याहून पलायन केल्यावर औरंगजेबाच्या आदेशानुसार जयसिंगाने नेताजी पालकर धारूरच्या किल्ल्यात अटक केली. धारूर गाव व किल्ला एकाच पातळीवर असल्यामुळे आपण त्याला भुईकोट म्हणत असलो तरी किल्ल्याच्या इतर 3 बाजूंनी खोल दरी आहे. त्यामुळे या 3 बाजूंनी किल्ल्याला नैसर्गिक संरक्षण आहे. तर उरलेल्या चौथ्या बाजूचे म्हणजेच गावाच्या बाजूने किल्ल्याला संरक्षण देण्यासाठी 4.2 मीटर रुंद व 4.5 मीटर खोल खंदक खोदलेला आहे. ह्या खंदकाची व्याप्ती किल्ल्याच्या दोन्ही बाजूंना असलेल्या दर्यापर्यंत आहे. खंदकात पाणी साठून राहण्यासाठी दरीच्या बाजूने खालपासून भिंत बांधून काढलेली आहे. या खंदकाच्या उत्तर भागात एक बांधीव तलाव असून त्याला सोलापूर दिंडी किंवा खारी दिंडी म्हणतात. पूर्वीच्या काळी खंदकात पाणी सोडलेले असे व प्रवेशद्वारासमोर खंदकावर उचलता येणारा पूल ठेवलेला असे. हा पूल सूर्यास्तानंतर व युद्धसामग्री प्रसंगी उचलून घेतला जात असे. आज गावाच्या बाजूला असलेला खंदक बुजलेला असल्यामुळे थेट किल्ल्यात जाता येते. धारूर किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे. तटबंदी व बुरुज यावरून मारा करण्यासाठी जागोजागी जंग्या बनवलेल्या आहेत. किल्ल्यात शिरण्यापूर्वी डाव्या बाजूच्या खंदकात उतरून अष्टकोनी बुरुजावर जावे. या बुरुजाला हाती बुरुज म्हणतात. या बुरुजावर दोन शरभाची शिल्प व त्यांच्या मधोमध हत्तीचे शिल्प आहे. हत्तीच्या डाव्या बाजूच्या शरभाच्या पुढील पायात दोन हत्ती दाखवलेले आहेत, तर शरभाच्या मागे ढाल तलवार घेतलेला योद्धा कोरलेला आहे. या शरभाच्या वरच्या बाजूला व बुरुजावरील जंगीच्या खाली 3 लिपींमध्ये कोरलेला शिलालेख आहे. त्यातील पहिली ओळ अरबी, दुसरी ओळ फारसी व तिसरी ओळ देवनागरी लिपीत कोरलेली आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस वास्तूंचे अवशेष आहेत. पुढे गेल्यावर हमामखाना आहे. तिथेच एक 3 स्तर असलेला तरण तलाव आहे. त्यात उतरण्यासाठी एका बाजूने पायऱ्या आहेत. पायऱ्यांजवळ तलावाची खोली कमी आहे. हा भाग लहान मुलांसाठी असावा. त्यापुढे असलेल्या भागाची खोली आधीच्या भागापेक्षा थोडी जास्त आहे. हा भाग राजस्त्रियांसाठी असावा. त्यापुढील भाग सर्वात खोल असून तो राजपुरुषांसाठी असावा. या तलावात पाणी सोडण्यासाठी एका बाजूला चुन्यात कोरलेली नक्षीदार पन्हाळी आहे. किल्ल्याबाहेरील तलावातून खापरी पाईपांच्याद्वारे आणलेले पाणी या तरण तलावात सोडले जात असे. या तलावापासून तटबंदीच्या दिशेने वर चढून गेल्यावर हवामहाल आहे. या हवामहालाच्या खालच्या बाजूला सोलापूर खारी दिंडी आहे. या दिंडीत एक चोर दरवाजा आहे. तरण तलावाच्या पुढे अजून एक तलाव आहे. या तलावांच्या परिसरात पूर्वीच्या काळी फुलबागा होत्या. त्यांच्यासाठी आखलेल्या चौकोन पाहायला मिळतात. किल्ल्याच्या पश्चिम टोकाला दरीच्या बाजूला असलेले पश्चिमाभिमुख प्रवेशद्वार व देवडे आहेत. येथून तटबंदीच्या कडेकडाने किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे येताना एक 2 मजली उद्ध्वस्त वास्तू दिसते. तिला रंगमहाल म्हणतात. या वास्तूसमोर हौद, कारंजे व शाही हमामाचे अवशेष पाहायला मिळतात. पुढे थोड्याच अंतरावर जमिनीतील तेल तुपाचे टाकं आहे. येथून मुख्य प्रवेशद्वाराकडे आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. शाही बुरुजावरून खाली उतरून डावीकडे गेल्यावर आपण गोडीदिंडी या किल्ल्यातील मुख्य तलावापाशी येतो. हा अर्धा गोलाकार तलाव दगडात कोरून काढलेला आहे. या तलावाच्या दक्षिणेला तटबंदी असून त्यापलीकडे खंदक आहे. तलावाच्या पश्चिमेला दरी असून त्या बाजूची भिंत 40 मीटर लांब, 7 मीटर रुंद व 12 मीटर उंच दरीतून बांधून काढलेली आहे. या तलावाच्या पश्चिम टोकाला कोट तलाव बुरुज हा आहे. या बुरुजावरून दरीवर लक्ष ठेवता येते. या तलावाची प्रस्तर खोदून केलेली रचना बघता हा तलाव जुन्या महादुर्ग किल्ल्याच्या वेळी खोदला असावा, कारण राष्ट्रकुटांच्या काळात प्रस्तर खोदण्याची कला पूर्ण विकसित झाली होती.
गोडीदिंडी या तलावाचा उपयोग किल्ल्याला दोन प्रकार होत होता. संकटकाळी किल्ल्याचे संरक्षण व इतर वेळी वर्षभर पाणीपुरवठा करणारा तलाव. गोडीदिंडीच्या किल्ल्याच्या आतील बाजूच्या तटबंदीत पहारेकऱ्यांसाठी 8 खोल्या बनवलेल्या पाहायला मिळतात. या खोल्या पाहून प्रवेशद्वाराकडून येणाऱ्या मुख्य रस्त्याला लागल्यावर उजव्या बाजूला एक दगडात बांधलेला मनोरा येथे पाहता येतो. पूर्वीच्या काळात किल्ल्याला पाणी पुरवठा करण्यासाठी किल्ल्याबाहेरील तलावापासून जमिनीत चर खोदून मातीचे पाईप टाकले जात व पाण्याची समपातळी राखण्यासाठी मधोमध दगडात बांधलेला मनोरा बांधलेले असत. त्यापैकी एक मनोरा येथे पाहता येतो. बरीदशाहीच्या पाडावानंतर या भागाच्या हक्कावरून आदिलशाही व निजामशाही यांच्यात अनेक लढाया झाल्या. यावेळी धारूरच्या किल्ल्याचे महत्त्व ओळखून आदिलशाहीचा स्थापत्य सरदार किश्वर खान लारी याने हिजरी 975 जुन्या महादुर्गाच्या जागी त्याचेच दगड वापरून नवीन किल्ला बांधला. तोच आजचा धारूर किल्ला होय. धारूर किल्ल्याच्या उभारणीमुळे किश्वरखानाची आदिलशहाच्या दरबारात प्रतिष्ठा वाढली. त्याबरोबरच त्याचे अंतर्गत शत्रूही वाढले. धारूर किल्ल्याच्या उभारणीमुळे निजामशाहीला शह बसला होता. त्यामुळे पूर्ण निकराने त्याने धारूरवर हल्ला चढवला. त्यावेळी किल्ल्यात 5000 सैन्य होते. किश्वरखानाने आदिलशाहीकडे कुमक मागवली, पण त्यांच्या अंतर्गत शत्रूंनी किश्वरखानाला मदत वेळेत पोहोचणार नाही याची काळजी घेतली. त्यामुळे हिजरी 977मध्ये अहमदनगरच्या मुर्तुजा निजामशहाने किश्वरखानाची हत्या करून धारूरचा किल्ला ताब्यात घेतला व किल्ल्याचे फतेहाबाद असे नवे नामकरण केले. इसवी सन 1601मध्ये मोगलांनी अहमदनगरवर ताबा मिळवला व निजामशाहीच्या अस्तास सुरुवात झाली. इसवी सन 1630-31मध्ये शहाजहानाचा सेनापती आझमखानने धारूर किल्ला ताब्यात घेतला. या विजयाचे प्रतीक म्हणून एक नाणे काढले. शहाजहानंतर जहानदारशहापर्यंत 100 वर्षे या किल्ल्यातील टाकसळीतून नाणी पाडली जात होती. हत्ती बुरुज पाहून किल्ल्यात प्रवेश करताना दोन संरक्षक बुरुज लागतात. त्यातील डाव्या बाजूच्या बुरुजाला फतेह बुरुज म्हणतात. या दोन बुरुजांमधून 4 मीटर रुंदीचे वाट एक वळसा घेऊन पहिल्या प्रवेशद्वारापाशी पोहोचते. पहिले प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून 3.5 मीटर रुंद व 8 मीटर उंच आहे. या दरवाजातून आत गेल्यावर दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. समोरच्या बाजूस 3 बुरुज आहेत. त्यापैकी उजव्या बाजूच्या बुरुजाला टाकसाळ बुरुज म्हणतात. या ठिकाणी नाणी पाडण्याची टाकसाळ होती. पहिल्या प्रवेशद्वाराच्या काटकोनात दुसरे उत्तराभिमुख प्रवेशद्वार आहे. 3.8 मीटर रुंद व 10 मीटर उंच असलेल्या या प्रवेशद्वारावर फुलांची नक्षी आहे. दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूस घोड्यांच्या पागा पाहायला मिळतात. पुढे भव्य शाही बुरुज दिसतो. या बुरुजावर जाण्यासाठी रुंद जिने आहेत. बुरुजावर तोफा ठेवण्यासाठी 8 झरोखे आहेत. बुरुजाला 11 चऱ्या आहेत. बुरुजातून खाली उतरण्यासाठी एक छोटा जिना आहे. या जिन्याच्या शेवटी एक खोली आहे. या खोलीला 2 झरोखे आहेत. एका झरोख्यातून किल्ल्याच्या परिसर नजर ठेवता येते, तर दुसऱ्या झरोख्यातून गोडीदिंडी या किल्ल्यातील मुख्य तलावावर नजर ठेवता येते.
मुंबई पुण्याहून धारूरला जाण्यासाठी थेट बस सेवा आहे. किल्ला धारूर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र व पोलीस स्टेशनच्या मागे आहे. तेथपर्यंत चालत जाता येते किंवा वाहनाने थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत जाता येते. मुंबई पुण्याहून लातूर एक्सप्रेसने लातूरला जावे. लातूरहून खाजगी वाहनाने किंवा बसने लातूर केज धारूर किंवा लातूर अंबेजोगाई धारूर या मार्गे 85 किमीवरील धारूर गाठावे. मुंबई पुण्याहून रेल्वेने परळी वैजनाथ किंवा परभणी गाठावे. परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. परळी वैजनाथ ते अंबेजोगाई 25 किमी व अंबेजोगाई धारूर 34 किमी अंतर आहे. परभणी ते अंबेजोगाई 95 किमी अंतर आहे. किल्ला पाहण्यासाठी 2 ते 3 तास लागतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात लवकरच नवीन किल्ल्यावर. धन्यवाद.